नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये आठळ्या म्हणजेच फणसाच्या बिया घालून कोलीम करतोय, म्हणजेच जवळा करतोय. फणसाच्या गऱ्यांची रेसिपी आपली आधी झाली आहे. फणस खाऊन झाल्यावर फणसाच्या बिया म्हणजेच त्याच्या आठळ्या ज्या उरतात ह्या आठळ्यांचं काय करायचं? हो, आपण ह्या आठळ्या मीठ घालून पाण्यामध्ये उकडूनही खाऊ शकतो, त्याचबरोबर भाजूनही खाऊ शकतो. अनायसे घरी Sukat आहे आणि बाहेर मस्त छान पाऊस आहे. म्हटलं या आठळ्यांमध्ये Sukat म्हणजेच कोलीम घालून याची छान भाजी केली तर, म्हणून सर्व आठळ्या अशा चेचून त्या आठळ्यांच्या सर्व साली काढून घ्यायच्या. बरं, तुम्हाला जर या आठळ्या उकडून घ्यायच्या असतील तर तुम्ही त्या उकडूनही घेऊ शकता. आपण मात्र या कोलीम बरोबरच शिजवणार आहोत, त्यामुळेच या आठळ्यांना कोलीमचा देखील अप्रतिम फ्लेवर येतो आणि त्याचबरोबर कोलीमला देखील आठळ्यांचा छान फ्लेवर येतो. हो, पण त्यासाठी आठळ्या जास्त चेचायच्या नाहीत. आठळ्यांचा चुरा न करता आठळ्यांचे तुकडे करून आपण त्या आठळ्यांची भाजी करणार आहोत. असे तुकडे केल्यामुळे आठळ्या लवकर शिजतात. आपण जितक्या आठळ्या घेतल्या आहेत त्यापेक्षा थोडा जास्त कोलीम घ्यायचा. आता या कोलीममध्ये पाणी घालून तो छान एक ते दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, कारण हा कोलीम सुकवताना तो टिकावा यासाठी त्याला भरपूर मीठ लावलं जातं आणि त्याचबरोबर त्यामध्ये माती आणि वाळूचे कण असतात. कोलीम छान धुतल्यामुळे त्याला येणारा वशाट वासही निघून जातो. कोलीम धुवून झाल्यावरही त्यामध्ये असं पाणी घालून ठेवायचं, त्यामुळे तो छान नरम होतो. बरं, आता आपल्या भाजीला फोडणी देण्यासाठी कढई गरम करत ठेवायची आणि या कढईमध्ये लागेल तितकं तेल घालायचं. बरं, आता घातलेलं तेल गरम झाल्यावर स्वच्छ धुवून अशी कढीपत्त्याची पानं घ्यायची. आता ही कढीपत्त्याची पानं हातावर चुरगळून किंवा अशी बारीक करून तेलामध्ये घालायची, त्यामुळे या कढीपत्त्याचा फ्लेवर छान येतो. तुम्हाला जर कढीपत्ता घालायचा नसेल ना तर कढीपत्त्याऐवजी तुम्ही ठेचलेली लसूणही घालू शकता. मला या भाजीमध्ये मिरची घालायला देखील आवडते. तुम्हाला जर घालायची नसेल तर तुम्ही मिरची स्किप करू शकता. आपण एक मिरची घेऊन तिला उभी चीर मारून तिचे दोन पीस करून तेलामध्ये ती घातली आहे. मिरची घातल्यावर मीडियम साईजचा एक कांदा बारीक चिरून असा तेलामध्ये घालायचा आणि तो मऊ होईपर्यंत छान परतून घ्यायचा. आपण सुरुवातीलाच फोडणीमध्ये लसूण घातली नाही, त्यामुळे कांदा मऊ झाल्यावर आपण यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालत आहोत. आलं लसूणची पेस्ट घातल्यावर ती छान परतून घ्यायची. आता गॅसची फ्लेम लो करायची, कारण गॅसची फ्लेम लो केल्यामुळे आपण घातलेले मसाले तेलामध्ये करपत नाहीत.
आपण फोडणीमध्येच मिरचीचा वापर केला आहे, त्यामुळे हळद आणि लागेल तितकं तिखट घालायचं. त्याचबरोबर गरम मसाला पावडर, धणे जिरे पावडर घातलेले सर्व मसाले तेलामध्ये छान परतून घ्यायचे. आपण या भाजीसाठी मीडियम साईजचा कांदा घेतला आहे. तुम्हाला जर ही भाजी फक्त कांद्यामध्ये करायची असेल तर कांद्याचा तुम्ही दुप्पट वापर करू शकता आणि ही भाजी तुम्ही फक्त कांद्यामध्ये सुद्धा करू शकता. आपण मात्र या भाजीमध्ये कांद्याबरोबरच मीडियम साईजचा बारीक चिरलेला टोमॅटो देखील घालतोय. घातलेला टोमॅटो देखील सर्व साहित्यामध्ये मिक्स करून व्यवस्थित तेलामध्ये छान परतून घ्यायचा. टोमॅटो तेलामध्ये छान परतून झाल्यावर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. घातलेलं मीठ देखील सर्व साहित्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मीठ घातल्यामुळे टोमॅटो लवकर मऊ होतो. घातलेला टोमॅटो छान सॉफ्ट झाल्यावर आपण ठेचून घेतलेल्या आठळ्या म्हणजेच फणसाच्या बिया घालायच्या. पाण्यात भिजत घातलेल्या कोलममधील पाणी गाळून तो असा ॲड करायचा. आपण Sukat धुवून पाण्यामध्ये ठेवतो, त्यामुळे ती मऊ होते, बरोबर, आणि त्याचमुळे तिचा उग्रस वास देखील कमी होतो. तोच उग्रस वास या पाण्यामध्ये उतरतो. त्यामुळे जरी आपण Sukat धुवून पाण्यामध्ये ठेवली असेल तरीही या पाण्याचा वापर भाजीसाठी करायचा नाही. आता आपण घातलेल्या आठळ्या आणि त्याचबरोबर Sukat सर्व मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून एक ते दोन मिनिटं तेलामध्ये छान परतून झाल्यावर या भाजीमध्ये पाणी घालायचं. पाणी मात्र गरम घालायचं. गरम पाणी घातल्यामुळे काय होतं, आपल्या भाजीला चवही छान येते, त्याचबरोबर आपण घातलेल्या आठळ्या लवकर शिजतात. ह्या आठळ्या म्हणजेच फणसाच्या बिया शिजायला जास्तीत जास्त आठ ते नऊ मिनिटं लागतात. आता घातलेलं सर्व गरम पाणी यामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर यावर झाकण ठेवायचं आणि ही भाजी छान शिजवून घ्यायची. गॅसची फ्लेम मीडियम किंवा त्यापेक्षा थोडीशी कमी करायची. गॅसची फ्लेम जर हाय केली किंवा मीडियमपेक्षा थोडीशी जास्त केली तर काय होतं, भाजीतील पाणी लवकर आटतं आणि त्याचबरोबर भाजी बुडाला लागते म्हणजेच करपते देखील. ही भाजी शिजणं म्हणजे यामध्ये घातलेल्या फणसाच्या आठळ्या छान शिजणं ही फार महत्त्वाची स्टेप आहे. त्यामुळेच तर आपण Sukat भिजत घालत असतानाच थंड पाण्याचा वापर केला होता, गरम पाणी घातलं नव्हतं, कारण आठळ्या शिजतानाच Sukat अगदी सहज शिजते. बरं, या भाजीमध्ये तुम्ही कोकम किंवा आंब्याची साल सुद्धा घालू शकता. जर तुमच्याकडे या दोघांपैकी काहीच नसेल तर तुम्ही चिंचेचा सुद्धा वापर करू शकता.
हे भाजीला छान आंबटसर चव देतात. हो, पण म्हणून भाजी शिजत असतानाच हे सुरुवातीला घालायचे नाहीत, कारण Sukat आणि फणसाच्या बिया ह्या स्वतःच चवदार असतात. कोकम, चिंच, आंब्याची साल आपण आधीच घातल्यामुळे काय होतं, Sukat म्हणजे कोलमचा नैसर्गिक स्वाद बदलतो आणि त्याचबरोबर बियांची चवही बदलते. त्यामुळेच कोकम, चिंच, आंब्याची साल भाजी अर्धी शिजल्यावर घालायचं, त्यामुळे सर्वांची चव संतुलित राहते. बोलता बोलता आपल्या भाजीतील बियासुद्धा शिजून झालेल्या आहेत. याचा अर्थ आपली भाजी शिजून खाण्यासाठी तयार आहे. आता गॅस बंद करायचा आणि त्याचबरोबर बारीक चिरलेली यामध्ये कोथिंबीर घालायची आणि घातलेली कोथिंबीर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आहा, मस्त. कोलीम घालून आठळ्यांची भाजी. तुम्हाला सांगते, या भाजीमध्ये कोलम, फणसाच्या आठळ्या, कोकम आणि त्याचबरोबर बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा फ्लेवर अगदी अप्रतिम उतरतो. तुम्ही सुद्धा कोलीम घालून अशी आठळ्यांची भाजी करता का? करत असाल तर तुमची सुद्धा कोलीम करायची पद्धत अशीच आहे की यापेक्षा थोडी वेगळी आहे? वेगळी असेल तर तुमची रेसिपी कमेंटमध्ये मला आवर्जून शेअर करा, कारण मला प्रत्येक रेसिपीला नवा ट्विस्ट देऊन करायला फार आवडतं. एखाद्या पदार्थाची चव थोडी वेगळी लागली की त्या पदार्थाची आठवणही खास होते. मला ही भाजी चपाती इतर कोणत्याही भाकरीबरोबर खायला पुष्कळ आवडते. तुम्ही ही भाजी थोडीशी पातळ करून भाताबरोबरही खाऊ शकता. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. बरं, ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.